छत्रपती संभाजीनगरमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली. जिल्ह्यातल्या अनेक भागांमधील शेतपिकांचं मोठं नुकसान झालंय. अतिवृष्टीमुळे सोयाबीन आणि मक्याचं पीक पाण्याखाली गेलंय. या सगळ्याचा ग्राउंड रिपोर्ट घेतलाय आमचे प्रतिनिधी नितीन थोरात यांनी. पाहूया.
छत्रपती संभाजीनगरमध्ये काल झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा हवालदिल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. मी छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यातल्या एका शेतकऱ्याच्या शेतात उभा आहे आणि आपण बघू शकतो की शेताला अक्षरशः तळ्याचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. शेतातल्या मी एका मक्काच्या शेतात उभा आहे आणि त्या ठिकाणी संपूर्णपणे मक्का पडलेली आहे, तर शेतात संपूर्णपणे पाणीच पाणी झालेलं आहे. शेकडो एकरवरील असणारा इथून पुढचं संपूर्णपणे शेतात पाणी असून संपूर्णपणे मक्का देखील खाली पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि या ठिकाणी काही मक्काचे कणसं देखील त्याला कोमं फुटलेली आहे, त्यामुळे शेतकऱ्याचं संपूर्णपणे नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि आपल्यासोबत एक शेतकरी दादा आहे. दादा, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
अहो, हे अति नुकसानामुळं शासनानं काही नुकसान भरपाई द्यावा, नाहीतर आत्महत्येस प्रवृत्त होईल शेतकरी. काहीतरी शासनानं मदत करायला पाहिजे आणि नुकसान 100% झालेलं आहे ना.
शासनाने याला काहीतरी मदत केली पाहिजे आणि मक्का असेल, ऊस असेल, कापूस असेल, पूर्णपणे शेतकऱ्यांचं नुकसान 100% झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता प्रत्यक्ष आता हे कणसं पाण्यात भिजलेले आहे, याला कोमं फुटलेले आहे आणि अशात शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याशिवाय पर्याय दुसरा उरत नाही.
शेतकऱ्याला आत्महत्याशिवाय पर्याय नाही, सरकारने तातडीने मदत करावी अशी अपेक्षा देखील शेतकऱ्यांकडून करण्यात येते. नितीन थोरात, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.